सुप्रभात. दिवस cyclingचा 14वा. आम्ही आहेत उरईमध्ये, उरई UP. आणि आज इथनं आम्ही सुरुवात करत आहोत. ते उरई ते कानपूर. हा आम्ही काल रात्री जिथे राहिलेलो त्या हॉटेलची हे लोकेशन आहे. हा समोरून हायवे आहे, समोरचा हायवे आहे मेन, आणि हायवे लगतच हे हॉटेल आहे. आम्ही नेपाळ जेव्हा केलेलं ना तेव्हा हे समोर जे हॉटेल आहे ना तिथे आम्ही राहिलेलो, पण त्यांच्याच ह्या भावाचंच हे हॉटेल आहे. पण आम्हाला तिथे रूम न मिळण्याचं कारण तिकडे लग्न होतं, तर लग्नामुळे आम्हाला तिथे रूम नाही भेटली, म्हणून आम्ही त्याच्या शेजारीच हॉटेल आहे त्यांचंच भावाचं, हे नवीनच झालं आहे, आम्ही आलेलो तेव्हा नव्हतं इथे, आणि मग आम्हाला तिथे रूम मिळाली.